हमको मन की शक्ति देना ही प्रार्थना आणि गोली मार भेजे में हे आगाऊ गाणं एकाच व्यक्तीचं आहे यावर कुणाचा विश्वास बसेल का? बरं, गमतीची गोष्ट अशी की जेव्हा कल्लू मामा गाणं लिहिलं गेलं तेव्हा या गीतकाराची साठी पार झाली होती. गाणं ऐकून वाटत नाही ना? पण हे व्यक्तिमत्वच तसं बहारदार आहे की ते असं काही लिहू शकतं यात फारसं आश्चर्य नाही. या प्रतिभावंत कवीचं नाव आहे गुलजार. गुलजार म्हटलं की पटकन त्यांचं पांढऱ्या कपड्यातलं गोड पण गंभीर आवाज असलेलं व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यांसमोर येतं. आज आपल्यातलं कुणीही त्यांच्याशी अगदीच अनभिज्ञ नाहीये. एक गीतकार, थोड्याफार प्रमाणात कथालेखक, शायर म्हणून ते लोकांना माहीत असतातच. पण बऱ्याच जणांना हे माहिती नसेल की एकोणीसशे सत्तर ते दोन हजार या तीन दशकात त्यांनी तब्बल सतरा सिनेमांचं लेखन आणि दिग्दर्शनही केलंय. त्यांनी मांडलेल्या कथा बॉलिवूडच्या समांतर सिनेमाच्या चळवळीतील अत्यंत महत्त्वाच्या कथा आहेत. आपल्याला गुलजारांचं जंगल जंगल बात चली चड्डी पहन के फूल खिला है हे माहिती असतंच, पण बाल साहित्यातलं हे काही त्यांचं एकमेव काम नाही. स्वतःच्या मुलीसाठी तिच्या प्रत्येक वाढदिवसाला एक अशी तेरा पुस्तकं त्यांनी लिहिली होती. शिवाय सत्यजित रे यांच्या गोपी आणि बाघा या दोन पात्रांच्या साहस कथांचं पुस्तक, मुलीवरती लिहिलेलं बोस्कियाना, अमिताभ बच्चनच्या अँग्री यंग मॅन ह्या पात्राला घेऊन काढलेलं सुप्रीमो कॉमिक्स, ॲलिस इन वंडरलँडचं शीर्षक गीत, कर्डी टेल्सचं लेखन वाचन असं बालसाहित्यात प्रचंड काम गुलजारांनी करून ठेवलंय. मोठ्यांसाठी फाळणीच्या कथा, अनेक कविता संग्रह तर आहेतच, शिवाय देशभराच्या बत्तीस भाषांमधील दोनशे बहात्तर कविता त्यांनी हिंदीत आणल्या.
Sample complete. Ready to continue?